नमस्कार, मी सुनंदा पाटील, आपली मावशी. sugranicha khopa ह्या माझ्या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आपण करतोय दिवसाला सुरुवात. हे बघा, काल तर आपलं काहीच घरात काम झालंच नाही. मग हे बघा, आता आपलं आलं आहे ना, हे बाहेरचं एवढंच मटेरियल पडलं आहे, भरपूरच मटेरियल आणलं होतं आता आणि होत आलं आहे आपलं फर्निचर राहिलं आहे आता 1-2 दिवसाचं काम. पण बघा, दिवाळी आली ना, दिवाळी आली पण तरी आपलं काहीच आवरलेलं नाही आहे. बघा कसं काय करावं, दिवसभरच कामं चालता, मला कुठे वेळ सवडच नाही ना. आणि हे लोकं पण दिवसभर काम करतात. हे बघा, इथे हा भाऊ आहे ना, इथे वॉश बेसिंग करतोय आपल्यासाठी. इथे चांगलं होतं, चांगल्या कंडिशनमध्ये आणि चांगलं होतं, पण आपल्या दादाचं म्हणणं होतं की आई ते बदलून टाक, आता आपल्याला दुसरं बनवायचं आहे. मग आता ते आपण दुसरं बनवतो आहे. आणि बघा, मग हा सगळा काही पसारा घरामध्ये प्लाय सगळं काही पडलं आहे. बघा, हे बनवलं आपण, हे आत्तापर्यंत हे असं बनवलं त्यांनी. आणि आपलं तर आता बाकीचं पडलं आहे ह्या कपाटात, त्यांचं सगळं साहित्य पडलं आहे, अजून आपल्या ताब्यात दिलंच नाही त्यांनी, चालू आहे पण काम. हे बघा, काम खूप छान केलं आहे त्यांनी, वेळ लागला तरी कामं चांगले केलेत त्यांनी. आणि इथे पण आपण किचन ट्रॉलीची ऑर्डर दिलेलीच आहे, त्यांना वेळ लागणार आहे थोडा. हे आता बाकीचं राहिलेलं चालू आहे ओट्यावरचं काम, किचन ओट्यावरचं बाकीचं होत आलं आहे. तरी आजचा दिवस आपल्याला किचनमध्येच जाणार आहे असं वाटतं मला. आणि मग आता बेडरूमचं झालं, किचनचं, आणि पुढे हॉलचं जे आहे ते उद्या परवापासून चालू करणार आहेत ते. असं आहे. दिवसभर असे कामं चालतात. दिवाळी येऊन गेली तरी काही आपले कामं संपायला तयार नाहीच आहेत, चालूच आहेत कामं. त्याच्यामुळे खूप बिडार आहे आपलंवालं, इकडे तिकडे तिकडे असं. हे बघा, आपण हे ओव्हनसाठी तयार केलं आहे, पण हे तिथे लावायचं राहिलेलं आहे, हा जो काही बॉक्स आहे तो. आणि मग आता तसंच हे बघा, आता हे यांनी ते काढून टाकलं बेसिंग आणि आता दुसरं बसवणार आहेत. आता आमचे घरचे ते माझ्या घरचे झोपले ते आता हे नाश्ता पाणी करून पेपर वाचून मस्त आराम करताय. त्यांचा रोजचा दिनक्रम आहे तो. आता मी आवरते, कारण माझी ताई गेली शाळेत, मग मला वेळ झाला ना, त्यामुळे. आता सकाळचे जे काही कपडे बिपडे ते मशीनला लावावे लागतील. सकाळचं बाकीचं जे राहिलं त्यांनी डबे केले, पण बाकीचा स्वयंपाक राहिला आहे तो मला करावा लागेल. आणि आम्ही आहे ना काही कारणास्तव गावात गेलो होतो. मग आवरलं आमचं संध्याकाळचं आणि मग संध्याकाळी आम्ही गावात गेलो. गावात गेलो. गावात जाताना मी, माझी ताई आणि आनंदी. हे बघा किती सुंदर सुंदर सिटी आहे आमची. आणि ही बिल्डिंग मटेरियलचं दुकान होतं मागे गेलं ते. हे बघा. आणि आज आहे ना सोमवार. सोमवार आमच्या गावाला जरा बंद असतो सोमवार. आणि बांधकामं तर चालूच आहेत. खूप बांधकामं निघाले आहेत आमच्या गावामध्ये. हे बघा किती सुंदर सुंदर बांधकामं चालू आहेत. आता जुने जे काही दुकानं होते, जुने काही जी व्यवस्था होती ती पाडून टाकली लोकांनी, काढून टाकली आणि नवीन बांधकामं चालू आहेत. आणि हे मात्र बाकीचे जुनेच आहेत. हे बघा बंद आहे सोमवारी, काही दिवस काही बंद असतं काही दुकानं आमच्याकडे. आणि काही व्यापारी बंद ठेवता सोमवारी पहिल्यापासूनच आणि काही रविवारी ठेवता. असं काहीतरी त्यांचं ठरलं आहे व्यापाऱ्यांचं त्याप्रमाणे. आणि हे बघा पेट्रोल पंप हे गावाच्या मध्यभागी, तिथे पण पेट्रोल भरणाऱ्यांची गर्दी होती. आणि दिवाळी आहे ना, दिवाळी असल्यामुळे जर का खेडेगावातले लोक आले गावामध्ये तर मग बाजार करून घेऊन जातात किंवा साडे कपड्यांच्या दुकानात आल्या बाया जरी लवकर गर्दी होऊ नये म्हणून दिवाळीनिमित्त तर जरा काही काही लवकरच येतात आणि ते पण खरेदी करून घेऊन जाता. असे आम्ही गावात चाललो होतो. हे बघा किती सुंदर आहे आमचं गाव, तुम्ही बघितलं ना. आता हा कचेरीच्या पाठचा मागचा परिसर आहे, ते बॅकग्राऊंड आहे. पोलीस स्टेशन पण आहे इथेच. असा आहे तो परिसर. हा एक तिकडे रोड जातो आणि एक इकडे गावात जातो, मेन सिटीत जातो हा एक रोड. इथे आहे लसूण विकणारे आणि फळं फ्रूट विकणारे. बघा किती फ्रूट आहे तिथे. आणि काही काही वाट्याने पण विकता. मागे राहिलेला माल जो असला विकल्या गेल्यावर थोडाफार जो उरला त्याचे वाटे लावून देता लोक आणि मग ते वाट्याने घेता. जे काही ज्यांची घ्यायची हे नाही आहे मग ते वाट्याने घेता आणि त्यांचा पण माल विकला जातो आणि स्वस्त देता मग ते. इथं मसाल्याचे दुकानं आहेत. असे आम्ही मेन सिटीमध्ये चाललो होतो. इकडे इकडे आता भाजीपाला, फ्रूट असं आहे इथून. हे बघा फ्रूटचे दुकानं आहेत इथे. असं चाललो होतो आम्ही गावामध्ये आणि आमची आनंदी बडबड करत होती आमच्याशी, माझ्याशी. आता चाललो आम्ही इथं. बघा किती सुंदर साड्या लावलेल्या आहेत बाहेर. साड्यांचं दुकान होतं ते. आणि हे सगळे दुकानं सजलेच आहे मात्र आणि दिवाळीसाठी. हे बघा आम्ही आता मेन सिटीमध्ये चाललो ना, म्हणून इथे जास्तच गर्दी आहे आणि जास्तच दुकानं आहेत. ते रोडावर होतो. आणि ते आमच्या गावाची नदी आहे, हिला पूर आला होता. आणि कचरा किती बघा ना, तर लोक खूप कचरा करता म्हणून तो वाहून आला आणि इथे थांबला आहे. पाणी जेव्हा थांबलं तेव्हा कचरा पण थांबून गेला. आणि इथे जरा ट्रॉफिक होती म्हणून आम्ही इथे गाडी जरा स्लो केली गावामध्ये जाण्याची. आणि मग अजून थांबून घेतलं थोडं. आणि ट्रॅफिक जरा जास्तच होती, काही जात नव्हती गाड्या इकडे तिकडे, म्हणून आम्ही पण थांबलो होतो. आता बघा, मिरचींचे दुकानं, पावडरांचं दुकान, मिरचीच्या, हे बघा इथं भेळचे दुकानं, किराणा दुकानं असे होते. आणि आम्ही ते शूट करत करत चाललो होतो गावामध्ये. आणि आता आम्ही इकडे मेन सिटीकडे आलो अजून. हे बघा, इथे भांड्यांचे दुकान आहे, तिथे किती सुंदर सुंदर भांडे आहेत. आणि हे नवरात्रनिमित्त किंवा आता दिवाळीनिमित्त विकणारे बसलेले होते. हे बघा, किती मोठं फ्रूटचं दुकान आहे, हे फर्निचरचं दुकान आहे. असे आहे आमची सिटी. तुम्ही पहा बरे का आवर्जून आणि मला प्रतिक्रिया पण द्या, काय आणि कसं. आणि आम्ही आता हे मेन दरवाजा आहे, इथे घुसलो आम्ही. आणि इथे बघा, फुलवाले बसले, सगळे फुलवाले बसले तिकडे. आणि इथे दोन तीन बाजूला रोड जातो इकडे तिकडे असे. आणि इथे ओवळणारे, पोत ओवळणारे बसले होते. आणि सोमवार असल्यामुळे जरा कमीच गर्दी होती इथे पण. काही दुकानं बंदच ठेवली होती त्यांनी नियमानुसार आणि काहीच मात्र चालू होते असे. आणि आम्ही इकडे आलो मग याच्यात जे काही याचं दुकान असलं, सराफी दुकान आहे, सोनारांचं दुकान आहे, तिथे आलो मग. आणि काही दिवसापूर्वी मी कानातले घेतले होते, त्याच्या मागच्या ज्या पुरण्या असता, मागच्या ज्या फिरक्या असता, त्या मात्र सैल झाल्या होत्या. आणि म्हणून आम्ही त्या बदलवायला आलो होतो. आणि मग आणि त्या बदलवायच्या होत्या मला कानातल्यांच्या फिरक्या. आणि दुसरं म्हणजे माझी तब्येत मला माहिती नाही जरा कमी झाली की काय ना, जोडवी माझ्या बोटातनं निघून निघून जाता, म्हणून मला छोटे छोटे जोडवे पण घ्यायचे होते. मग आम्ही तिथे गेलो आणि एक छोटे बारीक असे जोडवे घेतले माझ्या पायामध्ये टाकायला. आणि मग आम्ही तिथे जरा शूट केला आणि निघालो मग. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया.